नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे भूगोल. भूगोल या विषयावरती सुद्धा स्पर्धा परीक्षेला प्रश्न विचारले गेलेले आहेत. यामध्ये आपण एकूण 20 प्रश्न घेत आहोत आणि हे 20 प्रश्न असे आहेत जे परीक्षेला खूपदा विचारले गेलेले आहेत. पुन्हा हे प्रश्न परीक्षेला विचारले जाण्याची शक्यता आहे, त्यामुळे हे सर्व प्रश्न तुम्हाला हवं असेल तर वहीमध्ये नोट डाऊन करून घेऊ शकता. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे आपला, पुढीलपैकी कोणते भारताचे डायमंड सिटी म्हणून ओळखले जाते? तर भारताची डायमंड सिटी म्हणून ओळखले जाणारे शहर कोणते आहे? तर सुरत आहे. त्यासोबतच आपण सुरतबद्दल काही महत्त्वाचे पॉईंट पाहूयात. सुरत हिरे तोडण्यासाठी आणि चमकवण्यासाठी प्रसिद्ध असून ते भारताचे डायमंड सिटी म्हणून ओळखले जाते. सुरतमध्ये जगाचे 90% हिरे कापण्याचे आणि चमकवण्याचे काम केले जाते. सुरत हे कोणत्या नदीकाठी वसलेले एक बंदर आहे? तर तापी नदीकाठी वसलेले बंदर कोणते आहे? तर सुरत. हा सुद्धा पॉईंट लक्षात असू द्या. यानंतरचा प्रश्न आहे आपला प्रश्न क्रमांक दुसरा, श्रीशैलम जलविद्युत प्रकल्प कोणत्या नदीवर बांधला आहे? याचं बरोबर आन्सर आहे कृष्णा नदीवरती श्रीशैलम जलविद्युत प्रकल्प बांधला गेलेला आहे. आता श्रीशैलम धरण हे आंध्र प्रदेशमधील कर्नूल या जिल्ह्यामध्ये आहे. तसेच श्रीशैलम जलविद्युत केंद्र हा भारतातील तिसरा सर्वात मोठा बांधकाम प्रकल्प आहे. हा सुद्धा पॉईंट लिहून घ्या. भारतातील तिसरा सर्वात मोठा बांधकाम प्रकल्प कोणता? तर त्याचा आन्सर आहे श्रीशैलम जलविद्युत केंद्र. यानंतरचा प्रश्न क्रमांक तिसरा, महाराष्ट्र राज्यात सर्वात कमी बाललिंग प्रमाण कोणत्या जिल्ह्यात आहे 2011च्या जनगणनेनुसार? तर 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात सर्वात कमी बाललिंग प्रमाण आहे पर्याय क्रमांक 4 बीड या जिल्ह्याचे. चौथ्या क्रमांकाच्या प्रश्नाकडे वळत आहोत आपण. हिराकूड धरण कोणत्या नदीवर आहे? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, याआधी खूपदा परीक्षेला विचारला गेलेला आहे, त्यामुळे पाठच करून ठेवा. हिराकुंड धरण कोणत्या नदीवर आहे? तर महानदीवरती आहे. त्यासोबतच हिराकुंड धरण कोणत्या राज्यात आहे? तर ओडिशा राज्यामधील संबलपूर या शहराजवळ हे धरण आहे.
याप्रमाणेच ओडिसा राज्यातील तांदळाचे भंडार असे संबलपूरला संबोधले जाते. इथे चुकून भांडे असं झाले आहे, पण हा शब्द भंडार असा आहे.
आता हिराकुंड धरणाची एकूण लांबी किती आहे? तर 25.79 किलोमीटर इतकी हिराकुंड धरणची लांबी आहे.
धरण संबंधित काही महत्त्वाचे पॉईंट पाहूयात आपण, जे तुम्हाला लक्षात ठेवणं फार महत्त्वाचं आहे. त्यावरती सुद्धा परीक्षेला प्रश्न येण्याची शक्यता आहे. तर भारतातील सर्वात उंच धरण कोणते असा जर परीक्षेला प्रश्न आला तर त्याचा आन्सर आहे टिहरी धरण, जे उत्तराखंड या राज्यामध्ये आहे आणि ते भागीरथी या नदीवरती आहेत. सर्वात लांब धरण जर विचारलं तर हिराकुंड धरण आहे, जे ओडिशा राज्यामध्ये आहे, महानदीवरती. आणि तिसरं आहे भारतातील सर्वात जुने धरण जर विचारलं तर त्याचा आन्सर आहे कल्लनई धरण, जे तमिळनाडू या राज्यामध्ये आहे आणि कोणत्या नदीवरती आहे तर कावेरी या नदीवरती आहे. असे तिन्हीपैकी कोणताही प्रश्न परीक्षेला विचारला जाऊ शकतो. सर्वात लांब धरण कोणते, सर्वात उंच धरण कोणते किंवा सर्वात जुने धरण कोणते, तर ते तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. हा चार्ट तुम्हाला हवा असेल तर त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता आणि वहीमध्ये नोट डाऊन करून घ्या. चला तर आपल्या प्रश्न पाचव्याकडे आपण वळूया. खालीलपैकी कोणते पीक खरीप पिकाचे उदाहरण आहे? तर खरीप पिकाचे उदाहरण कोणते आहे? तर कापूस हे खरीप पीक आहेत. पुढचा प्रश्न आहे आपला सहावा, खालीलपैकी कोणती नदी ही ब्रह्मपुत्रा नदीची उपनदी नाही असं विचारलेलं आहे. नाही तर टोन्स ही जी नदी आहे ती ब्रह्मपुत्रा नदीची उपनदी नाही, म्हणजे मग कोणती आहे? तर तिस्ता, सियांग आणि मानस ही जी नदी आहे ती ब्रह्मपुत्रा याची उपनदी आहे. या तीन नद्या लक्षात ठेवायच्या आहे तुम्ही, कोणकोणत्या? तिस्ता, सियांग आणि मानस या ब्रह्मपुत्रा नदीच्या उपनद्या आहेत. त्यासोबतच ब्रह्मपुत्रा ही जगातील 9वी सर्वात मोठी आणि 15वी सर्वात लांब नदी आहे. जगामध्ये 9व्या नदीचा क्रमांक लागतो कोणता? तर ब्रह्मपुत्रा नदीचा, आणि 15वी ही सर्वात लांब नदी म्हणून ओळखली जाणारी नदी आहे. त्यासोबतच ब्रह्मपुत्रा नदीचं उगमस्थान कोणतं आहे? तर हिमालयामध्ये झालेलं आहे. यानंतरचा प्रश्न क्रमांक 7वा, कोणत्या राज्याची सीमा म्यानमारशी संलग्न नाही असं विचारलं आहे. तर सिक्कीम या राज्याची सीमा जी आहे ती म्यानमारशी संबंधित नाही. तर मग कोणत्या आहेत? अरुणाचल प्रदेश, मिझोराम आणि मणिपूर ह्या जे तीन राज्य आहेत त्याची म्यानमारशी संलग्न राज्याची सीमा आहे. प्रश्न क्रमांक 8वा, पुढीलपैकी पृथ्वीच्या सर्वात बाहेरील भाग कोणता? तर पर्याय 2 भूकवच हा पृथ्वीच्या सर्वात बाहेरील भाग आहे. त्यासोबतच भूकवच जे आहे ते ठिसूळ असून तो पृथ्वीचा सर्वात पातळ थर आहे. हा सुद्धा पॉइंट नोट डाऊन करा. पृथ्वीचा सर्वात पातळ थर कोणता? तुम्हाला हे ऑप्शन दिले जातील, तर त्यामध्ये करेक्ट आन्सर आहे भूकवच.
प्रश्न क्रमांक 9वा, 2011च्या जनगणनेनुसार खालीलपैकी भारतातील सर्वात कमी लोकसंख्या असलेले राज्य कोणते? तर आन्सर आहे पर्याय क्रमांक 2 सिक्कीम. हे 2011च्या जनगणनेनुसार भारतातील सर्वात कमी लोकसंख्या जी आहे ती सिक्कीम या राज्यामध्ये आहे. मग सर्वात जास्त लोकसंख्या कोणत्या राज्यात आहे 2011च्या जनगणनेनुसार? त्याचा आन्सर मला तुम्ही कमेंट करायचा आहे. पुढचा 10वा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या भारतीय राज्याची सीमा भूतानशी आहे? तर आन्सर आहे बिहार. 11वा प्रश्न, टिपेश्वर वन्यजीवन अभयारण्य महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? तर टिपेश्वर वन्यजीवन अभयारण्य जे आहे ते महाराष्ट्रातील यवतमाळ या जिल्ह्यामध्ये आहे. आता जर पोलीस भरतीची तयारी करत असाल, यवतमाळ या ठिकाणी फॉर्म भरला असेल तर 100% परीक्षेला प्रश्न विचारला जाणार, टिपेश्वर वन्यजीवन अभयारण्य कोठे आहे? तर आन्सर आहे यवतमाळ. प्रश्न क्रमांक 12वा, भारतातील सर्वात पूर्व बिंदू कोणता आहे? तर किबिथू हे जे आहे ते भारतातील सर्वात पूर्व बिंदू आहे. आता हे ठिकाण कुठे आहे? तर अरुणाचल प्रदेशमधील अंजाव या जिल्ह्यातील आहे. त्यासोबतच जर तुम्हाला विचारलं भारतातील सर्वात पूर्वेकडील राज्य कोणते, पूर्व बाजू ही आहे, तर इथे आहे अरुणाचल प्रदेश. पूर्वेकडील राज्य कोणते आहेत? अरुणाचल प्रदेश. आणि जर बिंदू विचारलं तर अरुणाचल प्रदेशमधील अंजाव जिल्ह्यातील किबिथू हे पूर्व बिंदू आहे. पुढचा 13वा प्रश्न, भारतातील सर्वात पश्चिमेकडील राज्य कोणते? तर पश्चिम बाजू कोणती आहे? ही आहे, तर गुजरात आहे. पर्याय क्रमांक 1 याचं करेक्ट आन्सर आहे. इथं आपण पाहिलं पूर्वेकडील कोणतं? अरुणाचल प्रदेश. मग पश्चिमेकडील कोणतं आहे? तर गुजरात आहे. त्यासोबतच जर तो तुम्हाला दक्षिणेकडील जर राज्य विचारलं तर त्याचा आन्सर काय असणार आहे? तमिळनाडू. तमिळनाडू हे भारतातील दक्षिणेकडील राज्य आहे. आणि जर तुम्हाला असा जर प्रश्न आला तर भारतातील सर्वात दक्षिणेकडील टोक कोणते आहेत किंवा दक्षिणेकडील बिंदू कोणता आहे, तर त्याचा आन्सर आहे इंदिरा पॉइंट. प्रश्न क्रमांक 14वा, लोकसंख्येच्या दृष्टीने महाराष्ट्राचा देशात कितवा क्रमांक लागतो किंवा लोकसंख्येच्या दृष्टीने महाराष्ट्राचा भारतात कितवा क्रमांक लागतो 2011च्या जनगणनेनुसार? पर्याय क्रमांक 3 दुसरा. लोकसंख्येच्या बाबतीमध्ये महाराष्ट्राचा दुसरा क्रमांक लागतो. प्रश्न क्रमांक 15वा, मेळघाट आणि ताडोबा अभयारण्य अनुक्रमे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? याचा आन्सर आहे पर्याय क्रमांक 1 अमरावती आणि चंद्रपूर. मेळघाट अभयारण्य जे आहे ते अमरावतीमध्ये आहे आणि चंद्रपूरमध्ये आहे ताडोबा अभयारण्य.
यानंतरचा 16वा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याला ज्वारीचे कोठार असे म्हणतात? आता आपण महाराष्ट्रामध्ये राहतो आणि जे लोक सोलापूरमध्ये राहतात त्यांना तर ह्या प्रश्नाचा आन्सर माहीतच असणार आहे, कारण याचा आन्सर सोलापूर आहे. सोलापूरला महाराष्ट्रातील ज्वारीचे कोठार असे म्हणतात. तेथे ज्वारीचं उत्पादन जास्त निघतं, त्यामुळे ते महाराष्ट्रातील ज्वारीचे कोठार आहे. प्रश्न क्रमांक 17वा, महाराष्ट्रात एकूण किती प्रशासकीय विभाग आहे किंवा कोणते? तर एकूण 6 प्रशासकीय विभाग आहेत. ते कोणते आपण पाहूया. नाशिक, अमरावती, पुणे, चौथा आहे छत्रपती संभाजीनगर म्हणजेच पूर्वीचे नाव आहे औरंगाबाद, पाचवे आहेत कोकण आणि सहावा आहे नागपूर. तर असे एकूण 6 प्रशासकीय विभाग महाराष्ट्रामध्ये आहे. पुढच्या 18व्या प्रश्नाकडे आपण वळत आहोत. डॅश डॅश हा भारताचा द्वितीय क्रमांकाचा शेतीवर आधारित उद्योग आहे. आन्सर आहे पर्याय क्रमांक 1, साखर हा भारताचा द्वितीय क्रमांकाचा म्हणजेच दुसऱ्या क्रमांकाचा शेतीवर आधारित उद्योग आहे. मग प्रथम क्रमांकावरती कोणता आहे? तर कापूस हा जो आहे तो प्रथम क्रमांकाचा शेतीवर आधारित उद्योग आहे. व्हिडिओच्या शेवटपर्यंत आपण आलेलो आहोत. तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घेऊ शकता. यानंतरचा प्रश्न क्रमांक 19वा, राष्ट्रीय विषाणू विज्ञान संस्था. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न, खूपदा आलेला आहे. मोस्ट IMP म्हटलं तरी सुद्धा चालेल. मोस्ट IMP प्रश्न, राष्ट्रीय विषाणू विज्ञान संस्था कोठे आहे? आन्सर आहे पर्याय क्रमांक 4, पुणे या ठिकाणी. लक्षातच ठेवा, झोपे जरी तुम्हाला विचारलं राष्ट्रीय विषाणू विज्ञान संस्था कुठे आहे, पुणे, पुणे लिहून काढा 10 वेळा पुणे, कारण एक मार्क तुमचा जाणार नाही. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. जे विद्यार्थी पोलीस भरतीचे पुणे या ठिकाणी फॉर्म भरणार असेल, पुणे शहर असेल, पुणे ग्रामीण असेल, पिंपरी चिंचवड असेल, त्या पेपरमध्ये हा प्रश्न विचारलाच जातो. तर हा तुमचा एक मार्क जाऊ नये यासाठी हा प्रश्न तुम्ही पाठच करून ठेवा. आणि यानंतरचा आपला प्रश्न क्रमांक शेवटचा आहे 20वा, दगडी कोळशाच्या जागतिक उत्पादनात भारताचा कितवा क्रमांक लागतो? तर जगामध्ये भारताचा दगडी कोळशाच्या बाबतीमध्ये चौथा क्रमांक लागतो. हा सुद्धा प्रश्न लक्षामध्ये ठेवा आणि लिहून घ्या. I hope हे सर्व प्रश्न तुम्ही वहीमध्ये नोट डाऊन करून घेतले असेल आणि हे प्रश्न सारखं सारखं वाचत चला, कारण एकदा वाचल्यानंतर लक्षात राहणार नाही. जेव्हा तुम्ही रोज हे कंटिन्यू वाचत राहताल तर तेव्हा हे सर्व प्रश्न तुमच्या लक्षामध्ये राहतील आणि यावरती कोणताही प्रश्न तुम्हाला परीक्षेला आला तर तुमचा मार्क जाणार नाही, याची तुम्ही काळजी घ्या. तर या प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये एकूण 20 प्रश्न पाहिलेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करत असेल त्या विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.